Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस. लोकसभा निवडणुकीसाठी नामनिर्देशन प्रक्रियेस सुरुवात. पहिल्या दिवशी एकही नामनिर्देशन नाही. चोवीस व्यक्तींनी केली चौवेचाळीस अर्जांची उचल. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आज निवडणूक अधिसूचना जारी केल्या असून नामनिर्देशनपत्र भरण्यास सुरुवात झाली आहे. पहिल्या दिवशी यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघासाठी एकही नामनिर्देशनपत्र दाखल झाले नाही, परंतु चोवीस व्यक्तींनी चौवेचाळीस नामनिर्देशन पत्राची उचल केली. यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघासाठी आज अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आल्या. दिनांक चार एप्रिल ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. दिनांक पाच एप्रिल रोजी उमेदवारी अर्जांची छाननी करण्यात येणार आहे. दिनांक आठ एप्रिल ही उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. दिनांक सव्वीस एप्रिल रोजी मतदान होईल, तर दिनांक चार जून रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे. आदर्श आचारसंहिता सहा जूनपर्यंत लागू राहणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी सायंकाळी अंदाजे सात वाजता प्राप्त झाली आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.